नमस्कार दोस्तों आप देख रहे हो एन पी न्यूज चैनल सामान्य जनता की बुलंद आवाज येथील समाज बांधवांच्या वतीने दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता शासकीय रुग्णालयाच्या परिसरात प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची दोन हजार तीनशे अठ्ठावीसवी जयंती साजरी करण्यात आली प्रारंभिक चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज खनपटे यांनी केले यानंतर लगेच बहुजन चळवळीचे अग्रणी व इतिहासाचे अभ्यासक डॉक्टर प्रताप साडसे यांनी सम्राट अशोक यांच्या राज्यकारभाराविषयी सविस्तर भाष्य केले यावेळी प्राध्यापक आर्यस गायकवाड व डॉक्टर थोंडपंत मानवतकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले शेवटी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते भीमराव वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानले